माननीय जिल्हाधिकारी महोदयांकडे मी जे अग्निशस्त्र परवान या बीड जिल्ह्यामध्ये अं भाजीपाल्या सारखे किंवा चिरे मिरे सारखे वाढलेले आहेत ते कोणीही लोक असो त्या लोकांच्या वरती तातडीने कारवाई झाली पाहिजे त्यांनी मला आता सांगितलं की एकशे पाच ऑलरेडी जे परवाने दिलेले आहेत ते रद्द झालेले आणखी एक दहा बारा पंधरा परवाने हे बँकाशी संबंधित आहेत त्याच्यामुळं बँका त्यांचे ठेवतील राहिलेले हजार साडे दहाशे परवाने हे तातडीनं त्याचा रिव्ह्यू घेऊन आम्ही लवकरात लवकर रद्द करून अशा प्रकारचं आश्वासन मला जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी दिलंय मी त्यांना विनंती केली याच्यात कोणाची मित्र दर करू नये आणि कोणत्या एस पीच्या कालावधी काही ज्येष्ठ हे परवाने दिले गेले त्या एस पीच नाव आणि यादी या ठिकाणी मागितलेली आहे मिळाल्याच्या नंतर संबंधित ज्या एस पी तीनशे साडेतीनशे अशा शेती फेरी काहीतरी घेऊन मी आता स्पष्ट शब्दात शब्द वापरतो एसपी सिद्धा जर बंदुका देतात म्हणजे अग्निशस्त्र मराठी भाषेमध्ये शब्द आहे अग्निशस्त्र हे अग्निशस्त्र परवाने एस पी ऑफिस आणि त्यांच्या खालचे डिव्हाइस त्यांचे पी आय हे असं काहीतरी घेऊन जर परवाने देत असतील दे तर मला वाटतं महाराष्ट्रामध्ये पुढचे बिहार बिहार मानतात बिहारच्या पुढचं काबुली स्थान काय ते आहे हे व्हायची पाळी बीड जिल्ह्यामध्ये आली कोणी उठतोय गोनी परवाने काढतोय लग्नात गेलं की वर भरून दाखवतोय कोणी लक्ष्मी पूजनाला ठॉय करतोय कोणी चौकात उभा राहायला ठॉय करतोय कुणी धाब्यावर बसला पण ठॉय करतोय हे ठॉय ठॉय जे आहे बीड जिल्ह्यातलं ते लवकरात लवकर जिल्हाधिकाऱ्यांनी संपवावं पुढच्या आठ ते पंधरा दिवसाच्या जिल्हाधिकाऱ्यांनी याच्यावरती संपूर्ण कारवाई जर नाही केली तर निश्चितपणे मी त्यांना बोलून आलोय दुर्दैव आहे ते आमचे मित्र आहेत परंतु त्यांच्यावरती सुद्धा कारवाई करावी अशा प्रकारचे दुर्दैव मागणी आम्हाला करायची वेळ येऊ देऊ नये <laughs> ज्या लोकनेते लोकप्रतिनिधींनी शिफारशी केल्या असतील किंवा ज्या लोकप्रतिनिधींनी त्यांचं मत आढ्याने दिलेला असेल तर त्यांनी जरी शिफारशी केल्या असतील तर त्याही शिफारशी चेक कराव्या शिफारशी ऑन रेकॉर्ड आहेत रेकॉर्ड त्या पीची चौकशी लागल्याच्या नंतर ते एस पी सांगतील ना कुणाचा फोन आला माझा फोन आला असेल ना एखाद्या वेळेस सुरेश दासचा सुरेश दास वरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे पण मी एक नम्रपणे सांगतो माझ्या लाईफमध्ये मध्ये मी स्वतःलाच ते बंदूक मागितलेले नाही मी इतरांना कोणाला द्यायला माझ्याकडे लाडा लाडा बरेच जण जणातले माझा मला पिस्तोल पाहिजे पिस्तोल पाहिजे मी माझ्या आयुष्यामध्ये दोन प्रकार शिफारशी केलेले त्या ट्वेल बोरच्या एक शिराळ हे गाव आहे तिथे एक डॉक्टर होते दे, त्यांचा मृत्यू त्यांच्याच भावकीतल्या लोकांनी डोक्यात दगड घालून केला होता त्याच्या वडिलांना मी बंदूक मिळवून दिली आणि आणखी एक कोणती माझ्या लक्षात नाही पण ते ट्वेल्व बोरच लायसन एखाद्या लांब वस्तीवरती कुटुंब राहते आणि त्याला जंगली स्वापदाचा काही भीती वाटते म्हणून ती एक परवानगी दोन त्यांना पण लायसेन्सचे रिव्हॉल्व्हर कुठे लिगल पेपर्स त्याच्यापेक्षा चार पाटीला बॉल करत आहेत त्याच्यासाठी काय बोट घेतले तर अनेक नवीन एस पी आलेले आहेत त्यांनी याच्यावरती कारवाई चालू केली असं मला वाटतं जे जे लोक हे असे मीडियावरती असे पाय असे असले जे फोटो काढताय त्यांच्यावरती तीनशे सात किंवा दखलपात्र गुन्हे आहेत अशा दखलपात्र गुन्ह्यावरती त्यांनी कारवाई चालू केली अतिशय त्या बाबतीमध्ये आनंदाची बाब आहे आणि त्यांनी ह्या कारवाया लवकरात लवकर कराव्यात अशा प्रकारची माझी सुद्धा विनंती अध्यक्ष आजीपाल्यासारखं वाटलंय कविल्याने फुटाण्यासारखं वाटलंय संख्या परळीमध्ये जास्त आहेत म्हणजे मग कोण आका आणि आका क्या आका यांच्याशिवाय काय झालंय हे जे इतकं भयानक झालेलं आहे भेट दिल्यामध्ये तुम्ही बाराशे तेराशे मी आहोत सभागृहात मानलोय मुंबईत सुद्धा एवढे परवाने नसतील इथं कस काय एवढे परवाने मिळाले आणि तुम्हालाच का परवाने लागतात कशासाठी लागतात राखेचे धंदे करायसाठी पिस्तूल लागतात का राख्याच्या धंद्याचे काही पुरावे आहेत माझ्याकडे तुम्ही जर बघितलं तर ते फार भयान काय मी दाखवा म्हणले तर दाखवतो मी माझ्याकडे काही पुरावे आले तर हे जे पिस्तोल प्रकरण आहे पुढच्या पंधरा दिवसामध्ये माननीय जिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या वरती आमचा विश्वास आहे ते तातडीने करतील आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की जे प्रॉपर्टी अटॅचमेंट ही जे ऑर्डर केलेली आहे साहेबांनी ती अजिबात थांबू नये फार स्पीडनी ते अटॅचमेंट झाली पाहिजे म्हणजे आताच्या बरोबर कोणाची प्रॉपर्टी आहे हे सुद्धा उघडं होईल अजून त्याच्यामध्ये टेक्निकली काही प्रॉब्लेम असतील ज्या वायू योगाने पाण्याचे मानता काही म्हणजे कायदेशीर बाबी ज्या आहेत त्या कायदेशीर बाबी तपासल्याशिवाय त्याच्यामध्ये लगेच्या लगे फार लगे गोष्टी होत नसतात थोडा धीरे चलो पण लेट बट थेट म्हणजे एस टी महामंडळ बर का चरित्र हणन केले जात असल्याची तक्रार महिला आयोगाकडे करण्यात आलेली आहे कृपया तो विषय संपलेला आहे जर आपण तो विषय बोलणार असाल तर माझी विनंती माझी विनंती कृपया हे बघा जे काही झालेलं आहे त्याला सांभाळून जायला तयार आहे आणि मला वाटत माझी बाजू अनेकांनी त्या ठिकाणी मांडलेले कृपया संतोष देशमुख आणि बीड जिल्ह्यामधलं हे झालेलं जंगलराज संतोष देशमुखचा झालेला याचा फोकस कृपया दुसरीकडे डायव्हर्ट करू नका संतोष देशमुखचा खून प्रकरण आणि बीड जिल्ह्यामध्ये मांडलेली ही जी दादागिरी आणि हे जे प्रकार आहे याच्यावरती तुम्ही बोला त्या प्रत्येक प्रश्नाचं सायंकाळी पाच पर्यंत उत्तर देतो चंद्रशेखर बावनकुळे यांनी असं जे जे थेट स्वीकारणार आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री आहेत जेवढं कळत तेवढं आम्हाला कळतं असं आम्ही म्हणू शकत नाही का राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी प्रॉपर्टीचा अटॅचमेंट चा निर्णय घेतलाय कारण ही प्रॉपर्टी ही लाखात नाहीये हजारात नाहीये ही क्रोअर मध्ये आहे कोट्यावधी रुपयामध्ये त्या ठिकाणी ही प्रॉपर्टी आहे असं मला वाटतं मी स्वतः दाखवलेल्या प्रॉपर्टी चिमरी पारगाव हे इथलं रसाळ म्हणून लोक होते इथं मांजर सुप्याला ते तिघोळ ते तिथं आहे आणि एक तीन चार अकाउंट आहेत ते अकाउंट मी सांगतो संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत तीन चार पाच अकाउंट वरून सगळे पैसे दर महिन्याचं ट्रान्झॅक्शन हे झालेलं आहे कोणाला झालेलं आहे काय काय झालेलं आहे हा ह्यातले कोण कोण लोक आहेत जे आ, सतत पगारदार नोकर आहेत का काय आहे का कोणत्या वेगळ्या प्रकाराला हे पैसे जात होते आणि त्या अकाउंट वरून गेलेले त्या अकाउंट नंबर नाव माणसं हे सगळं आता मी त्या ठिकाणी सांगतो चंद्रशेखर भावनवाळ यांनी अशा प्रकारचे असा प्रकारचा संभ्रम हे बघा मीडियामध्ये असं काही आलं मी तर मला कळालं त्याच्यावरती काही बोललो नाही आज सकाळपासून सुद्धा काही माध्यम माझ्याकडे आली तर मी त्यांना विनम्रपणे विनंती केली की बाबा तू बोलेन समोर बोले एका माध्यमाला बोललो तर बाकीची माध्यम पण नाराज होतात आणि जोपर्यंत कन्फर्म कन्फर्म माहिती सीआयडी कडनं येत नाही तोपर्यंत तो आका मध्ये गेले आहेत का नाही मी हे सांगणार नाही माझे ते नेते आहेत चंद्रशेखर बावनकुळे साहेब राज आमचे प्रदेशाध्यक्ष आहेत राज्याचे महसूल मंत्री आहेत माझे ते नेते आहेत ते जे म्हणाले दे, त्याप्रमाणे कुठल्याही बाबतीत अडथळा आम्ही आणणार नाही शंभर टक्के समाधानी आहे हर यंत्रणा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अक्षरशः अप म्हणजे दीडशे दोनशे अडीचशे च स्पीड जे मानतात तेवढ्याच पेडिला दिली आहे आणि मी अगोदरच म्हणलंय की बकरी की माप्तक दुवा मागे की दुवा फार दिवस चालत नसते दुवा तास सुटणार आहे मला असं वाटतं आका आणि त्यांचे आका यांच्यामध्ये दोन तुवा चालल्यावर दिसत अजवा का नाही बावा का नाही असं काहीतरी चालू मला माहिती असते मी वाट करतच नाहीये मी माझ्यावरती कोणीही नेते बोललेले नाही तुम्ही जे आहेत ते फोकस माय फोकसोष देशमुख बीड जिल्ह्यातला अतिभयान चाललेला भ्रष्टाचार वाळूवाले बंद झाले आता राखेवाले सुद्धा बंद झाले दाऊदपूर नावाचं गाव आहे दाऊदपूर दीपक मुंडे अजय मुंडे अजय मुंडे हे चुलत भाऊ आहेत स्वत कोणाचे चुलत भाऊ आहेत तेवढं तुम्ही तपासून घ्या सायस मुंडे गणेश मुंडे समाधान बिडकर मुन्ना जयस्वाल दत्ता कराड हे सगळे मंडळी हे दाऊदपूर आणि त्या परिसरामध्ये हजारो टिप्पण दररोज इथून उत्साह त्या ठिकाणी करतात बर का मोठ्या प्रमाणामध्ये दे। आणि एक नाही दोन नाही बर का एक नाही दोन नाही तर हजारो रात्रीच्या अशा दिसत असेल तर मी तुम्हाला देतोय दीडशे दीडशे गुंड घेऊन दोन लोक आहेत त्यांचे लोकेशन तपासा तर हे दे आहे एस पी साहेबांना गुंड येणार दीडशे दीडशे चार अधिकारी असते टिवतीवरती आणि इथले परळीचे पोलीसवाले आजपर्यंत गुन्हा सुद्धा दाखल करून घेत नव्हते जेव्हापासून या प्रकरणाच्या विरोधात मी बोलायला लागलो पहिला गुन्हा दाखल झालाय अहो परळी शहरातल्या शेजारचे जे, शहरा जे गाव आहे वडगाव ढोक ते गाव आहे ना वडगाव नावाचे गाव त्या गावामध्ये म्हणजे आपण हरळ सुद्धा उगत नाही यांच्या प्रतापामुळे आणि तुम्ही माझ्याकडे एवढे बोंब जे समोर ठेवलेत एक ना एकदा दोन गावांना भेट देऊन या एक ते वडगाव ते दाऊदपूर आणि ते थर्मल आणि परळी शहरामध्ये स्वस्ताचे आणि त्वचेचे आजार किती लोकांना झालेत लहान लहान वयातल्या पोरांना सुद्धा दामा लागायला लागतात त्याच्यामुळं कारण हे उघडी नागडी ती राख घेऊन जातात कितीतरी धुराळा आवडतो तरी त्याचा त्यांनी विचार केला नाही आणि माझी विनंती आहे राज्याच पर्यावरण खातं आता आमच्या जिल्ह्याकडे आलंय असं मला माहिती आहे हा आमच्या जिल्ह्याकडे म्हणतोय ना पर्यावरण खात्याने थोडीशी वक्र नसली तरी तरी, तरी दृष्टी तिकडं फिरवावी अश्या पैकी तीनशे ईट भाट्या जरी एकट्या शिरसाळ्यात बोगस आणि सरकारच्या जमिनीवर आणतील तर त्याला पाबंद केलं पाहिजे अशा प्रकारचं आणि मोजणी करावी आणि जे ना डॉक्टर मुंडेंचं नाव घेतलं तर मुंडेंचा भाऊ उभा केला ते ज्यांचं नाव ज्या मुंड्यांचं घेतलं ते मुंडे पुढे आणत नाहीत तुम्यांना दबावानं